नगरपालिका निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महायुतीने ऐतिहासिक विजय संपादन केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रचाराच्या निमित्ताने महायुती मजबूत ठेवून मिळवलेले यश लक्षवेधी ठरलंय. यामध्ये नऊ ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मिळालेले यश महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना पालिका निवडणुकीचे प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली होती. महायुती सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये विकासाची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. जिल्ह्याच्या विकास प्रक्रियेला केंद्र आणि राज्य सरकारचे सहकार्य मिळत आहे. जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला मिळत असलेली गती या मुद्द्यांवर मंत्री विखे पाटील यांनी प्रचारामध्ये भर दिला. विरोधी उमेदवारांवर टीका न करता अतिशय संयमाने आणि विकासाचा अजेंडा घेऊन मंत्री विखे पाटील यांनी महायुतीच्या प्रचाराचे योग्य नियोजन कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केले. याचे फलित म्हणून जिल्ह्यात सात ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष निवडून आणण्यात यश आले असून नेवासे येथे महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आणण्यात यश आलंय. बहुचर्चित अशा कोपरगावमध्येही भाजपाचे नगराध्यक्ष निवडून आल्याने त्या विजयाची चर्चाही विखे पाटील यांच्या भोवतीच केंद्रित झाली आहे. संगमनेरात महायुतीचा पराभव झाला असला तरी अतिशय सामान्य उमेदवाराच्या प्रचाराला विखे पाटील यांनी उपस्थिती दाखवून कार्यकर्त्यांना पाठबळ दिले. श्रीरामपूरमध्ये भाजपाचे नगरसेवक निवडून आणण्यात यश मिळवले. भाजपाचे संघटन मजबूत करतानाच महायुतीमधील घटक पक्ष कुठे दुखावणार नाहीत याची काळजी पालकमंत्री विखे पाटील प्रामुख्याने घेत असल्याने नगरपालिका निवडणुकीत महायुती भक्कमपणे उभी असल्याचं दिसून आलंय. आगामी अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने महायुतीची वाटचाल अशीच राहण्यासाठी प्रयत्न पालकमंत्री विखे पाटील यांनी सुरू केलेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे.